Kolhapur जिल्हा न्यायालयाच्या लाईन बाजार इथल्या इमारतीच्या फाटकासमोर असणाऱ्या डिव्हायडरला वाहनांची धडक बसून अनेक अपघात घडतायत. त्यामुळे हा डिव्हायडर काढण्याला सहा महिन्यांपूर्वी वाहतूक नियंत्रण शाखेनं मान्यता दिली आहे, तरीही महापालिकेनं त्यावर कार्यवाही केलेली नाही. त्यामुळे हा धोकादायक डिव्हायडर काढावा, अन्यथा रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा आम आदमी पक्षानं महापालिकेला दिलाय.
कसबा बावडा इथल्या जिल्हा न्यायालयासमोर रस्त्याच्या मधोमध असलेला डिव्हायडर धोकादायक बनलाय. या डिव्हायडरला धडकून अनेक वाहनांचे अपघात झालेत. त्यामुळे हा डिव्हायडर काढावा अशी मागणी होत होती. त्यानुसार वाहतूक नियंत्रण शाखेनं डिव्हायडर काढायला परवानगी दिली आहे, पण महानगरपालिकेनं अजूनही याबाबत कार्यवाही केलेली नाही. त्याच्या निषेधार्थ आम आदमी पार्टीनं उपशहर अभियंता रमेश कांबळे यांची भेट घेऊन निवेदन दिलं. शहर वाहतूक पोलीस विभागाचा स्पष्ट अहवाल असताना देखील महापालिकेनं याबाबत दुर्लक्ष का केलं असा प्रश्न पक्षाध्यक्ष उत्तम पाटील यांनी केला. त्यावर डिव्हायडर काढण्यासाठी ब्रेकर लागणार असून चार दिवसात डिव्हायडर हटवला जाईल असं आश्वासन रमेश कांबळे यांनी दिलं. दरम्यान चार दिवसात काम झालं नाही तर न्यायालयासमोर रास्ता रोको करू असा इशारा शहर सचिव समीर लतीफ यांनी दिला. यावेळी अभिजित कांबळे, नाझील शेख, कुणाल रणदिवे, अमरसिंह दळवी, रमेश कोळी, मयूर भोसले, आदम शेख उपस्थित होते.